नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI TAK YouTube channel. सर्व शेतकऱ्यांना उत्सुकता लागली होती ती म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार. अखेर शासनाने त्याबाबतचा जीआर हा आज 3 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध केलेला आहे. चला तर जाऊया मोबाईल स्क्रीनवरती आणि पाहूयात जीआर. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याच्या लाभ अदा करण्यासाठी 1932 कोटी रुपये इतका जो निधी आहे तो निधी वितरित करण्याबाबत शासनाने आजचा जो जीआर आहे तो निर्गमित केलेला आहे. तर इथे पाहू शकता, तारीख देखील इथं आलेली आहे. 3 सप्टेंबर 2025 रोजीचा हा जीआर आहे, म्हणजे आजचा तारखेचा हा जीआर आहे. तर सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी 6,000 रुपये या अनुदानाची, यामध्ये राज्य शासनाची आणखी 6,000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रित कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता तसेच सहावा हप्ता अनुक्रमे 3, 4, 5, 7, 8, 9 अन्वये वितरित करण्यात आला आहे. केंद्र शासनाने PM किसान योजनेचा 20वा हप्ता 2/8/2025 रोजी वितरित केला असून त्या अनुषंगाने 10/11च्या येथील पत्रान्वये सन 25-26मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमध्ये प्रस्तुत योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचे माहे एप्रिल ते जुलै 2025 लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास प्राप्त झाला आहे. तर इथे पाहू शकता, मागणी केली होती कृषी आयुक्तालयाने, त्याच्या संदर्भात 1932 कोटी रुपयाची जी रक्कम आहे ती रक्कम शासनाने आता मान्यता दिली आहे आणि लवकरच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही जी रक्कम आहे ती पडणार आहे. तर मित्रांनो, तारीख कधी येईल त्यावरती देखील आपण या पुढे व्हिडिओ बनवणार आहे. तर परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्याचं.